नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. तर पेन्शन संदर्भातली ही बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना नाहीच, अन्यथा सरकार दिवाळखोरीत, विद्यमान माननीय मुख्यमंत्री. या संदर्भामध्ये बातमीचे मुख्य भाग आहेत. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना नाहीच, अन्यथा सरकार दिवाळखोरीत, विद्यमान माननीय मुख्यमंत्र्यांची घोषणा. चला तर पाहूया स्पष्टीकरणाचं शीर्षक. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना नाहीच, अन्यथा सरकार दिवाळखोरीत, माननीय मुख्यमंत्री यांनी केले जाहीर. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. जुनी पेन्शन योजना संदर्भात आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर. कर्मचाऱ्याला जुनी पेन्शन योजना लागू केली तर सरकार दिवाळ जाईल. त्याकरिता विधिमंडळात माननीय मुख्यमंत्री फडणवीस यांनी केले मोठे अपडेट. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे आलेले अपडेट, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना, ओल्ड पेन्शन स्कीम लागू करणे शक्य नसल्याचे राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनातच स्पष्ट केले आहे. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनला ओल्ड पेन्शन स्कीम ऑप्शन म्हणून, पर्याय म्हणून सुधारित pension, new policy, new national policy education म्हणजेच केंद्र सरकारची एकत्रीकृत राष्ट्रीय पेन्शन योजना यापैकी एकाची निवड करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. परंतु या दोन्ही योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना हवे तसे आर्थिक व सामाजिक न्याय मिळत नसल्याच्या तक्रारी कर्मचाऱ्यांकडून केल्या जात आहेत. मागील हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधकांकडून जुनी पेन्शन योजना ची मागणी केली असता तत्कालीन राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना कदापि लागू केली जाणार नाही, अन्यथा सरकार दिवाळखोरीत जाण्याची भीती आहे, असे वक्तव्य केले. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना विद्यमान सरकार लागू करणार नाही असे अनेकांचे मत आहे. तर सरकारने यावर तोडगा काढी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे व सदर सुधारित पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचे वेतन कायम ठेवल्याने कर्मचाऱ्यांचा आर्थिक तोटा होईल. जुनी पेन्शन योजना OPS लागू करण्याची मागणी केली जात आहे. विद्यमान सरकारकडून जुनी पेन्शन योजना ओल्ड पेन्शन स्कीम मुद्दा सोडवला जाणार असल्याचे स्पष्ट होत आहे. यामुळे 5 वर्ष तरी जुनी पेन्शन योजना ओल्ड पेन्शन योजना बाबत निर्णय होऊ शकणार नसल्याचे बोलले जात आहे आणि असे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा.